हाय, हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाड्यावरती जशी मिळते ना बुर्जी पाव तसाच बनवलेला आहे आणि भुर्जीसुद्धा बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही, एकदम मस्त अशी ती बघता क्षणी ना खावीशी वाटेल इतकी सुंदर झालेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा मस्त असा आपला अंडा बुर्जी ना झालेला आहे. तर इथे मी तव्यामध्ये बुर्जी बनवणार आहे. 3 कांदे आहेत ना मी बारीक चिरून असे घेतलेले आहेत. कांदा टाकला की तेल टाकायचं आणि आपल्याला आहे ना कांदा पहिल्यांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथं मी तव्यामध्ये बनवणार आहे बुर्जी. तुम्हाला जर तव्यामध्ये येत नसेल व्यवस्थित हलवता तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा एकसारखा हलवत राहायचा, म्हणजे कांदा आहे ना सगळीकडे व्यवस्थित असा आहे ना भाजला जाईल. आणि कांदा आपल्याला आहे ना छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त आपल्याला लालसुद्धा भाजायचा नाही किंवा जास्त पांढरटही दिसू द्यायचा नाही, अगदी पिंक कलर येईपर्यंत आहे ना कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा मस्त असा आहे ना आपला कांदा छान, हे बघू शकता तुम्ही कांद्याला कलर खूप सुंदर असा आलेला आहे. कांदा आपला भाजलेला आहे व्यवस्थित. आता इथे मी आहे ना 2 टोमॅटो आहेत ना मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो आहे ना कांद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. टोमॅटो भाजताना आहे ना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मिठामुळे आहे ना टोमॅटो आपला पटकन आहे ना भाजला जातो, एकदम मऊ असा पडतो. मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि छान असा टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता टोमॅटो आपला व्यवस्थित भाजलेला आहे, टोमॅटो कांदा मस्त भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहे. तर सुके मसालेमध्ये मी आहे ना हळद, जिरा पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि मस्त कलर येण्यासाठी आहे ना मिरची पावडर टाकलेली आहे. आता गॅस आहे ना बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती हे एक मिनिटभर आपल्याला आहे ना परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅस जर ठेवला तर हे मसाले आहेत ना जळून जातील, त्याच्यामुळे बारीक गॅसवरती आपल्याला मिनिटभर हे परतलेलं आहे. बघू शकता मस्त असा आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अंडी आहेत ना फोडून टाकणार आहे. तर मी ते 5 अंड्याचा वापर करणार आहे. मस्त अशा 5 अंडी इथे मी घेतलेली आहेत.
आणि 1-2 मिनिट झालं की आपण आहे ना हे सगळं व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने अगोदर छान असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली भुर्जी नाही ते तयार होते. आता इथे ना आपण चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं. आपण टोमॅटो भाजताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आत्ताही हिशोबानेच मीठ टाका आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता भुर्जी आपण इथे बनवतोय. अगदी भुर्जीचे मोठे मोठे असे तुकडे आहेत, तर उलटण्याच्या ह्या साह्याने हे बघा मी जसं दाखवलं आहे ना तसं आहे ना भुर्जी तुम्ही ना तुम्हाला जर मोठी पाहिजे तर मोठीही करू शकता किंवा छोटे तुकडे पाहिजे असतील ना तर छोटेसुद्धा उलटण्याने आहे ना अगदी सहज होतात. मस्त असे बारीक बारीक आपण करून घ्यायचं आहे. बारीक असेल ना तर मी ती दिसायलाही छान दिसते आणि खायलाही छान वाटते. तर भुर्जी आपली नाही ते तयार झालेली आहे. आता ह्याच्यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त मिक्स करून घेऊयात. तर मस्त असा आपली भुर्जी आहे ना तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ह्या पद्धतीने मस्त अशी चमचमीत झणझणीत अंड्याची भुर्जी करून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.